नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र घाणेकर तुमचं स्वागत करतो मनातलं पानावर ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर.
मी प्रशांत. आज आम्ही एक नवीन प्रयोग करत आहोत. आज आम्ही दोघेही एकच कविता सादर करीत आहोत. नवरात्रनिमित्त आमची एक जुनी कविता आहे, ती आम्ही पुन्हा घेऊन आलो आहे. कवितेचे शीर्षक आहे, हो ती एक स्त्री आहे.
हो, ती एक स्त्री आहे जिच्यामुळे आज माझं अस्तित्व आहे, मी आज घेत असलेला श्वास आहे. हो, ती एक स्त्री आहे, आई म्हणतो मी तिला, देवाची मला मिळालेली साथ आहे.
हो ती एक स्त्री आहे. भांडलो कितीही जिच्याशी तरीही माझं आयुष्य जिच्यामुळे हसरं आहे. ताई म्हणतो मी तिला, देवाची ती एक भेट आहे.
हो, ती एक स्त्री आहे, मिठीत जिच्या दुःख हरत आहे, प्रेमाचं ती एक दुसरं रूप आहे. हो, ती एक स्त्री आहे, बायको म्हणतो मी तिला, देवाने बांधलेली ती एक गाठ आहे.
हो ती एक स्त्री आहे. हसरा चेहरा जिचा माझा जीव आहे. जिच्याकडे मी निशब्द आहे, मुलगी म्हणतो मी तिला, देवाने दिलेली ती एक शक्ती आहे.
हो, ती एक स्त्री आहे.
जी आई आहे,
जी ताई आहे,
जी बायको आहे,
जी मुलगी आहे,
देवानं घडवलेलं स्वतःचं एक अप्रतिम रूप आहे.
हो, ती एक स्त्री आहे. हो, ती एक स्त्री आहे.
कवितेचे शब्द होते जितू अर्थात जितेंद्र घाणेकर याचे.
नवीन प्रयोग कसा वाटतोय ते नक्की कळवा, आवडल्यास कमेंट करून सांगा.
तर नक्की लाईक करा, शेअर करा.
आणि हो, अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईबही करा, नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा. Thank you, thanks for watching.